सकाळच्या घाई गडबडीमध्ये नाश्त्याला काय करू, डब्याला काय करू असा प्रश्न तुम्हाला रोजच पडत असेल तर आजची रेसिपी अतिशय साधी, सोपी, पटकन होणारी, त्याचबरोबर खमंग आणि पौष्टिक आहे. आज आपण पाहणार आहोत बेसन पिठाचं धिरडं किंवा बेसन पिठाचा डोसा. तर दोन्ही पद्धत पाहणार आहोत, जेणेकरून ज्यांना जे आवडेल ते करू शकता. साधी सोपी रेसिपी आहे. तर साध्या रेसिपीज तुम्हालाही पाहायला आवडत असतील तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तर पहिल्यांदा आपल्याला इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये तीन कप इतकं बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे. सोबतच पाव कप इतकं तांदळाचं पीठ टाकून घ्यायचं आहे. एकसारखं छान असं पीठ तयार होण्यासाठी मिक्सरला नक्की फिरवा. त्याचबरोबर आता ह्याला थोडंसं बाजूला ठेवूया, एक हिरवं वाटण तयार करून घेऊया. तर इथे मी सात ते आठ हिरवी मिरची, मुठभर कोथिंबीर, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, एक इंचाचं आलं, आठ ते दहा कढीपत्त्याची पानं टाकून पाणी न टाकता वाटण तयार करून घेतलेलं आहे. आता ते वाटण आपल्याला या पिठामध्ये टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे आपल्याला हळदसुद्धा टाकून घ्यायचं आहे. तर आता इथे मी चवीपुरतं मीठ, अर्धा चमचा हळदसुद्धा टाकून घेतलेला आहे. आता त्याचबरोबर इथे आपल्याला एक चमचाभर धने पावडरसुद्धा टाकून घ्यायचं आहे, एक चमचा जिरे टाकून घ्यायचं आहे आणि तसेच पाणी टाकून घ्यायचं आहे. तर इथे आपल्याला पाणी टाकायचं आहे साधारण एक दोन कपचा अंदाजा. तर मिक्सरच्या भांड्यात मावेल इतकं आपल्याला टाकून घ्यायचं आहे. तर मी इथे दीड कप इतकं टाकून घेतलेलं आहे, परत लागेल तर आणखीन टाकून घेणार आहे. तर या ठिकाणी पाणी टाकल्यानंतर एकसारखं मिक्स करायचं, झाकण लावून छान असं एकसारखं पीठ तयार करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता छान पीठ तयार झालेलं आहे. थोडंसं घट्ट वाटत आहे म्हणून पातेल्यामध्ये काढल्यानंतर आणखीन यामध्ये अर्धा कप पाणी टाकून छान एकसारखं हे पीठ फिरवून घेतलेलं आहे. तर या ठिकाणी एकाच डायरेक्शनमध्ये साधारण एक मिनटं छान पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर लगेचच आपल्याला डोसा किंवा घावन तयार करून घ्यायचं आहे. इथे मी डोशाचं पॅन आधीच गरम करायला ठेवलेलं होतं. डोशाचा तवा छान गरम झालं की एक अर्धा चमचा तेल टाकून छान असं एकसारखं पुसून घ्यायचं. म्हणजे या ठिकाणी तवा जे आहे पीठ टाकते वेळेस छान मध्यम गरम असायला पाहिजे. जास्त कडकडीत गरम असेल तर पीठ जे आहे पळीला चिटकून बसते किंवा तव्याला चिटकून बसते, किंवा जर कमी गरम असेल तर व्यवस्थित पसरल्या जात नाही. दोन पळी पीठ टाकून एकसारखं एकाच डायरेक्शनमध्ये गोल गोल या पद्धतीने फिरवून घेतलेलं आहे आणि थोडंसं बाजूला सरकून एकसारखं लालसर रंगावर कमी गॅसवर भाजून घ्यायचे. जर तुम्हाला छान कुरकुरीत गोस डोसा आवडत असेल तर, कुरकुरीत डोसा आवडत असेल तर दुसऱ्या साईडला भाजायचं सुद्धा नाही, कारण अगदीच पातळ असतो, त्यामुळे नाही भाजलं तरी चालतो. तर या ठिकाणी छान असं पसरून घेतलेलं जे डोसा होतं एकसारखं रंगावर भाजल्या गेलेलं आहे. इथे आपला डोसा तयार झालेला आहे. नेहमीप्रमाणे तुम्ही हे नारळाच्या चटणीसोबत खाऊ शकता किंवा शेंगदाण्याच्या चटणीसोबत खाऊ शकता. आता घावन करून घेण्यासाठी किंवा धिरडं करून घेण्यासाठी हेच पीठ आपल्याला थोडंसं जाडसर असं पसरून घ्यायचं आहे. त्यानंतर यावर बारीक चिरून घेतलेला कांदा टाकून घ्यायचं आणि यावर तुम्ही आवडीच्या भाज्यासुद्धा टाकून घेऊ शकता. अगदी बारीक चिरून घ्यायचं. छान असं ते डोशाचं जे पीठ आहे किंवा घावनचं जे पीठ आहे ओलसर असतं वेळेसच टाकून घ्यायचं हे सगळे जिन्नस. आणि कांदा जे आहे छान चमच्याने याला चिटकून घ्यायचं. त्यानंतर चमचाभर तेल टाकून छान एकसारखं भाजू द्यायचं. त्यानंतर वरच्या साईडला थोडंसं कोरडं झालं की आपल्याला याच्या कडा मोकळ्या करायचा आहे आणि दोन्ही साईडला छान असं भाजून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी इथे तुम्ही या पद्धतीने सुद्धा घावन किंवा दोशा करू शकता. दोन्ही पद्धत तुम्ही डब्याला घेऊन जाऊ शकता, पण वेगवेगळ्या डब्यात न्यायचं, नाहीतर हे नरम असते, दुसरं जे दोशा आहे ते कडक असते, ते दोन्ही नरम होऊ शकतात. त्यासाठी वेगवेगळ्या डब्यात न्यायचं. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला कुठली पद्धत आवडली ते तुम्ही करू शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.